भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जीतेंगे भाई, जीतेंगे, जीतेंगे भाई, जीतेंगे, जीतेंगे भाई.
Navapur नगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळीत भारतीय जनता पक्षाने आपली प्रचार मोहीम अधिक गतिमान केली असून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अभिलाषा चिन्मय वसावे पाटील यांच्या समर्थनार्थ भारती पवार यांची भव्य जाहीर सभा जनता पार्क येथे 29 नोव्हेंबर रोजी संपन्न झाली. या प्रचार सभेला भाजपचे प्रदेश संघटन महामंत्री विजय चौधरी, नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष एजाज शेख, नवापूर विधानसभा क्षेत्र प्रमुख अजय वसावे तसेच प्रमुख पदाधिकारी सत्यानंद गावित यांच्यासह नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार मंचावर उपस्थित होते. सभेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. महिला, युवकांसह ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी भारती पवार व यांनी भारतीय जनता पक्ष व त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने राबवलेल्या विकास योजनांची माहिती दिली. तसेच राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातील पायाभूत सुविधा, महिला सक्षमीकरण, आरोग्य व रोजगार विषयक कामांचा उल्लेख करत नवापूर शहराच्या विकासासाठी भाजपच्या हातात सत्ता देणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन केले. मोदी सरकारने देशाचा मान जगात उंचावला आहे. आता नवापूर शहरातही विकासाचा मोदी पॅटर्न राबवण्यासाठी भारतीय जनता पक्षाला प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी उपस्थित जनसमुदायाला केले. शेवटी प्रदेश व जिल्हा पदाधिकाऱ्यांनीही मनोगत व्यक्त करत पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय. सभेचा समारोप विकास, विश्वास आणि परिवर्तनच्या घोषणांनी झाला.
सन्माननीय माता, पिता, बंधू व बहिणींनो, सप्रेम नमस्कार. नवापूर नगरपालिकेच्या या जाहीर सभेत उपस्थित आमचे मान्यवर डॉक्टर भारतीताई पवार, माजी केंद्रीय मंत्री, भारत सरकार व विजय भाऊ चौधरी, प्रदेश मंत्री, महामंत्री भाजप व निलेशजी माळी, जिल्हा अध्यक्ष भाजप नंदुरबार व देऊन विजयी करावे. या निवडणुकीत आपण भारतीय जनता पार्टीला सत्ता दिल्यास पुढील 5 वर्षा यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातील व मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या दुहेरी सत्तेचा लाभ विविध योजनेमार्फत निधी आणून नवापूर शहराच्या.
नाशिकहून या ठिकाणी आलेल्या केंद्रीय राज्यमंत्री माजी माझ्या भगिनी, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या भगिनी डॉक्टर भारतीताई पवार, नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय निलेश भाऊ माळी, मंचावर आसीन आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अभिलाषाताई पाटील, नवापूरचा जी काही जनता आहे, जो मतदार आहे, तो विकासापासून या ठिकाणी हजारो हजारो कोस या ठिकाणी दूर आहे. बघा काय अवस्था आहे आपल्या या नवापूर शहराची. या शहरामध्ये रस्त्यांची दुरावस्था आहे का? तर मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतली गेली. इथे फिल्टर पाण्याची योजना राबवली गेली, पण ते फिल्टर पाणी या ठिकाणी मिळतं, ते बोरिंगचं पाणी या ठिकाणी वापरावं लागतं. पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याला रोज विकत पाणी घ्यावं लागतं. खरं आहे का खोटं आहे?
त्यांना जोरदार भारत माता की. जरा मागच्या लोकांना म्हणा अजून जेवणाला टाइम आहे, थोडासा हात उंचावून भारत माता की, भारत माता की. बघा जरा असं ऊर्जा घेऊन जायचं इथून. आणि भारत माता की जय असं म्हणणारा भारत हा एकमात्र देश या विश्वामध्ये. तुम्ही ऐकलंय का कुठल्या देशामध्ये माता, आपली माता मातृशक्ती, सगळं वेद पुराण इतिहास सगळ्यांमध्ये जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, ती मातृशक्तीला वंदन करते. आणि म्हणून आपण आपल्या भारत मातेला रोज वंदन करतो की हे माते, तुझा जय जयकार झाला की आमचा रोजचा दिवस चांगला जाऊ दे, म्हणून भारत माता की जय. आम्हाला सुरक्षा ही ऊर्जा जागृत करायची. मला आनंद झाला की नवापूरला येण्याचा मला भारतीय जनता पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा निरोप मिळाला आणि मी बघितलं की नवापूर नाव नवापूर आहे, पण नवापूरने आता नवा विचार केलाय, म्हणून आपण नवापूरला जायचं. तर तुम्ही सगळे तयार आहेत? सगळे तयार आहेत? सगळे तयार आहेत? मग 2 तारखेला कमळ, 2 तारखेला, 2 तारखेला फक्त आणि फक्त पांढरा शर्ट, लाल शर्ट, पिवळी साडी, काळी साडी. आमच्या साड्या खूप आहेत ना, जेवढे कलर जेवढे सगळे आमची एनर्जी खूप आहे, तेवढे सगळे सगळे 2 तारखेला फक्त आणि फक्त.
Bureau report, Navapur express news, Navapur.